राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
11 एप्रिल क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त तसेच 14 एप्रिल निमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या दोघं महापुरुषांच्या जयंत्या आपण व्यसनमुक्त करूया. 14 एप्रिल निमित्त ज्या शहरातून 20-21 मिरवणुका निघणार आहेत, त्या मिरवणुकामध्ये माझं सर्व समाज बांधवांना सर्वांना आव्हान आहे की 14 एप्रिलच्या निमित्त जयंतीमध्ये कोणी दारू पिऊ पण नका, जे दारू विक्री करतात त्यांनी दारू विक्री पण करू नका आणि दारू घेऊ पण नका. आम्ही मालेगाव शहर शांतता समितीच्या कमिटीमध्ये हे दारूबंदी ऑफिसर तसेच आपले मालेगावचे SP साहेब संधू साहेब यांना आव्हान दिलेले आहे की 14 एप्रिलच्या दिवशी दारू विक्री बंद करायला पाहिजे असं. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीच्या दिवशी जे अभिवादन करण्यासाठी जे फुलहार आणणार आहेत आपण, तर फुलहार आणण्याच्या ऐवजी एक वही आणि एक पेन घेऊन एक वेगळ्या पद्धतीने अभिवादन करा. जे पण काही शालेय शिक्षण साहित्य जे जमा होईल ते एक बुद्ध पौर्णिमा किंवा 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त आपण ते गरजू विद्यार्थ्यांना ते जे साहित्य असेल त्याचं वाटप करू. या एक अनोख्या पद्धतीने महामानव यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करू. तसेच जयंतीच्या निमित्ताने शहरात सर्व सजावटीचे कामकाज चालू झालेले आहे. येणाऱ्या 1-2 दिवसात सर्व पूर्ण होईल. तसेच सालाबादाप्रमाणे या वर्षीची जयंती ही एक ऐतिहासिक साजरी होणार आहे, एवढं मी सर्व समाजाला आवाहन करतो. जय भीम.
सर्व महामानव महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व आंबेडकर आणि फुले प्रेमी बहुजन जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावर्षी देखील मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या माध्यमाने तर्फे एक अतिशय उत्कृष्ट असं नियोजन मालेगाव शहरात झालेलं आहे. मालेगाव शहर सजावटीचं काम मोठ्या जोशात आणि चालू आहे. सगळीकडे बॅनर्स, पताका, झालर्स, झेंडे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मालेगाव सजावटीचं काम मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून चालू आहे. यावर्षी देखील आपणास एकात्मता चौक येथे खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन दिसणार आहे. या जयंतीला सहकार्य करणं आपल्याकडून अपेक्षित आहे. ज्या महापुरुषाची जयंती आपण साजरी करत आहोत त्या महापुरुषाला साजेसं आपलं वर्तन असलं पाहिजे. आपण 13 आणि 14 हे 2 दिवस बौद्ध धम्माच्या पद्धतीने बाबासाहेबांना अभिवादन करूया. फुलहाराऐवजी आपण वही आणि पेन आणूया. तसेच आपण हे दोन्ही तिन्ही दिवस व्यसन मुक्त राहण्याचा प्रयत्न करूया आणि फुले आणि बाबासाहेबांना एक उत्तम पद्धतीचं अभिवादन करूया. 14 तारखेला सोलापूर मुंबईच्या धर्तीवर आपण चांगल्या पद्धतीचा एक ट्रस्ट या ठिकाणी उभा करीत आहोत. चांगल्या पद्धतीचं म्हणजे अतिशय उत्तम दर्जाचं ऐतिहासिक नियोजन या ठिकाणी असणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांचा सहकार्य अपेक्षित आहे. पुनश्च एकदा या दोन्ही महापुरुषांच्या आपणा सर्वांना मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.